बघा सहा वाजलेत आणि चाय आलाय. चायचा टेस्ट करू आपण. एक नंबर. सकाळ सकाळी बिस्किट आणि चाय एक नंबर.
सुकी चटणी आणि ठेचा भेटेल.
असं वाटत नाही आपण जुन्या काळात आलो एकदम.
हो, जुन्या काळात त्याच वाटतंय ना, जुन्या
हो ना, एकदम. बघ वाडे बिडे बघ ना, हे बघ ना, तिथं पण शॉर्टकट काढलेलं तुम्ही.
त्या लाकूड आहे
समृद्धीवरती पण शॉर्टकट शोधलेलं आहे.
तीन किलोमीटर.
बघा फुल एकदम ऑफ रोडिंग आहे. हे उतरलो मी. अच्छा गावात आता आम्ही त्यांच्यात बोल.
बाबा म्हणतो साला इथं पण शॉर्टकट मारतात.
न मग आपला पुढचा प्रवास वाजत गाजत पालखी आपल्या ठिकाणापर्यंत घेऊन जायची.
वाजत गाजत पालखी बंधन लॉन. साईमाय सकाळ मित्रांनो. आजचा दिवस तिसरा. आपण अंघोळ वगैरे केली, कपडे केले. आता चायची बारी आली, चाय पिऊ आणि आता थोड्याच वेळात आरती होईल. आरती झाली तर मग आपण पुढच्या दिशेला निघणार. आता आरतीची तयारी चालू सध्या. तिकडे बघा आरतीची चालू झाली, आरतीची तयारी चालू झाली. आता खाली जाऊ आपण, आरती करू. आरती झाल्यावरती मग आपण पुढे निघणार आहेत. चला साईराम. साईमाय सकाळ मित्रांनो, साईमाय सकाळ. तर आता पालखी तर पुढे गेली आणि आता बॅगा वगैरे भरायच्या होता ना, म्हणून थोडा टाइम झाला. तर आता आपण पालखीला गाठूया. पालखी जास्त पुढे नाही गेली. आणि परत आता वाजले साडेसहा, आम्ही निघालोय. वरून आपल्याला भेटायला भाऊ आले, त्यांनी नाश्ता उपलब्ध केला आपल्यासाठी.
साईराम.
साईराम आले आपल्यासाठी, त्यांनी आपल्याला नाश्ता उपलब्ध केलाय, समोसे. त्यांना आपण आभार करू भाऊ, खूप खूप धन्यवाद तुमचा.
समोसे घ्या.
साईराम साईराम.
साईराम साईराम.
इगतपुरीचा मॅकडी आहे, तिथं आपण थांबलोय, बरोबर ना?
ना मी मानसला मॅकडॉनल्ड्स मध्ये नेणार ना, मानस मला स्टार स्टारबक्सला नेणार आहे मला तो.
मिल मिल देणार आहे तू, मिल देणार
सुकी चटणी आणि ठेचा भेटेल का?
नाही आहे. अरे एवढ्या मोठ्या दुकानात जाऊन फायदा नाही मग, आहे सुकी चटणी ठेचा नाही.
त्यात पाहिजे आता.
मित्रांनो कल्पेश भाऊ आपल्याला गद्दार करून आलाय आणि त्यांनी खाल्ला बघा किती, बाबा एकट्याने एवढा संपवलाय.
सर्व मीनीच संपवलंय.
तुला आहे का नाही? आवा फोन करायचा भावाला का थांब का काय.
भावा तुम्ही पुढे होते ना, मला असं वाटलं तुमचा नाश्ता, मला असं वाटलं तुझा समोस्यामध्ये पोट भरला असेल.
आम्ही मागे होतो, आम्ही मागे होतो, आम्ही तिथं बसलो होतो. नाही नाही नाही, समोसात पोट नाही भरला. काय काय विचार, काय काय फोनमध्ये नाहीये काय, ॲप नाही डिलीट केलाय.
फोन दे ना, ऍप नाही का तुझ्याकडं?
हो काय काय भेटेल?
तर आता एक हॉट चॉकलेट घेतला, एक कॅपुचिनो घेतला आणि एक डबल डबल चीज मॅकपिन घेतलाय बस.
आता आम्ही जाणार स्टारबक्स मध्ये जाणार आता आम्ही स्टारबक्स मध्ये.
आणि एक मल्टी मिलेल बन टाकून त्यात व्हेज व्हेज बर्गर घेतलाय. आता सुजित भाऊ स्वतः आलेत, ते आता आपले खर्च पाणी सगळं बघणार आहे, टेन्शन नाही आता आपल्याला स्वतः.
अरे मॅगडीच आपला आहे ना भाई. ही ब्रांच आप ही ब्रांच ही ब्रांच आपण चाललो होतो ना बाबा.
भाऊ त्याला त्याला विचारला मी जाऊन, ही ब्रँच आपली आहे, त्याला मी विचारलं बघ त्याला,
एक विषय का आयला. त्याला ए याला काय असेल तर करून दे.
ओ बोलला तो झाला संपला विषय, काम पच्चीस.
हा साधा भाई काम सांगितलं त्याला.
साई दर्शन सेवा मंडळचे नाश्ता मॅगडीमध्ये सगळे इथून बसलेत. बर्गर मागवलाय आणि बर्गर संपला पण डेंजर
आजचा म्हणजे आमचा हाय क्वालिटी नाश्ता होता. तुम्ही बघू शकता आमच्या मागे काय आहे, कुठला सिम्बॉल आहे.
वाट डेंजर असं एकदम व्यवस्थित पोट भरून आता आम्ही निघालोय थेट.
म्हणजे एकदम पोट भरून आम्ही निघालोय.
आता
शेवटी पण काय आपल्या वडापावची चव ती वडापावची चव, पण आता काय आहे, ते प्रोफेशनली थोडीफार दाखवायला लागते, त्याशिवाय जमत नाही.
दाखवायला लागते ना तर पब्लिक बोलते अरे वडापावच खातो असं.
हा वडापावच खात.
आता टोल नाका आपण क्रॉस केलाय आणि इथून पालखी आता थोडीमध्ये घुसली आहे. तर किती किलोमीटर भाऊ? एक दोन किलोमीटर दोन किलोमीटर घोटी आहे.
दोन किलोमीटर
घोटीमध्ये घुसलो का आपण पालखी जॉईन करू. इथे नाश्ता होता पालखीचा, पण आपल्याला भरपूर टाईम झाला यायला पोचायला इथे. तर आता इथं आपण न थांबता नाश्ता न करता डायरेक्ट पुढे जाऊ. आपण घोटीमध्ये पोचलोय आणि सुजित भाऊला एक शॉर्टकट माहीत झाला आहे.
गोटीचा मार एक नवीन नवीन शॉर्टकट.
हे हा कुठे निघाला अरे किती किलोमीटर वाचवला शॉर्टकट?
एक दीड किलोमीटर
हा भरपूर झाला, एक दीड किलोमीटर. एक दीड किलोमीटर आपल्याला चालायला वीस मिनटं लागतात. घोटीमधून जो मंदिर लागतो ना ते आतमधून घुसला तर सरळ यायचं आहे फक्त. अक्षरशः एकदम बारीक बारीक गच्ची आहे. हे बघा वाडा आहे, वाड्याच्या साईडला भाजीचं मार्केट आहे. एकदम तो गच्चीतून घेऊन चालला आपल्याला.
असं वाटत नाही आपण जुन्या काळात आलो एकदम.
हो जुन्या
बघ ना
हो ना
काळात मग त्याच वाटतंय ना जुन्या काळात.
त्या लाकूड आहे.
एकदम बघ वाडे बिडे बघ ना, हे बघ ना, बोललो ना वाडे आहेत, वाड्याच्या मस्त बाहेर भाजी वगैरे लावले. तो कधीपासून माहीत झाला शॉर्टकट?
अरे भाई पहिले भाई यायचो तेव्हापासून.
पहिले मग आम्ही तिकडून जातो रोडवरून डायरेक्ट.
एक मिनिट थांब.
भाऊला हे बघा भेटलं, काय बोलतो त्याला,
याला ना आरती आपले काय बोलतात माहिती आहे का याला, आपले हे मडीचे जे हे असतात ना काय हा मडींच्या नाथांचा काहीतरी ना, नाथांचा असं काहीतरी बोलतात ते अजून मला पण नाही माहीत.
नाथ.
मला एक्झॅक्ट हा ती बांधतात म्हणजे नजर नको लागायला कोणची.
त्यांचा एक आशीर्वाद असतो कोणाला.
आता आपण आपले बैल आहेत ना, आपण त्यांच्या गळ्यात घालायला घेतलं होतं, त्या मागं होतं त्यांच्या गळ्यात,
आता ते जे भाऊ घेतलेत, भाऊने दोन घेतलेत.
भाऊनी दोन घेतले, मला माहीत नव्हतं.
आता ते जे दोन जे आहे ते ब्लॅक कलरचं तुम्ही बघितला तर ते नजर न लागावी जनावरांना, ते स्पेशली त्याच्यासाठी असतं.
कशी आहे
आता एक दुपारच्या जेवणाला एक मस्त कैरी घेऊ आपण.
जेवायला एकदम कसं एकदम कैरीसोबत कैरी घेतली आपण एक. आता दुपारचं जेवण असतं आपलं एकदम व्यवस्थित होईल.
भेटेल ना पण आपल्याला, कारण समृद्धी चालू झालाय, त्यामुळे आपल्याला शॉर्टकट नाही भेटणार.
मग जेवायला भेटेल, जाऊ पोचू आपण. हां, तिथं पण शॉर्टकट काढलेलं तुम्ही, समृद्धीवरती पण शॉर्टकट शोधलेलं आहे.
मग तीन किलोमीटर तो पण डायरेक्ट वाचतो दादा.
तीन किलोमीटर
बघू ना आपण ट्राय करू ना, चढता येतो का?
बघू आपण आता भाऊचाच बोलतो, समृद्धीवर शॉर्टकट आहे तो नक्की चालू आहे का नाही माहिती नाही आपल्याला, बघू.
ए बस झाली ना एक एक बस झाली का अजून एक घेऊ?
हा बस झाला एक भाऊ, मग घे पाव किलो घे.
आपली ती पोरं पण आहेत त्या पन्नासची करून
तर भावांनी बरोबर एकदम गच्ची गच्चून व्यवस्थित सरळ गच्ची आहे का डायरेक्ट तर शॉर्टकट काढला आहे डायरेक्ट पटरीच्या इथे आपण पोहोचलोय.
हे बा असा तेव्हा तिकडून
त्या
हा हे बघ, एक सगळं फिरून यायला लागलं असतं आपल्याला. तर भाऊने आपल्याला एकदम मस्त व्यवस्थित शॉर्टकट शोधून दिला. पटरीच्या इथं पोहोचलो आपण, गेट लागला त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. मग लगेच आता आपण पेरू खाऊन घेऊ. हे बघा पेरू खायला घेतला इथं काकांकडून घेतला. काका हाय करा. हां काकाने हाय केला, हाय करून आपण पेरू खाऊ आता.
आहे करा ना, असं करा आहे.
आणि लगेच गेट खोलणार आहे, गेट खोलले का लगेच पुढच्या दिशेला. बघा मित्रांनो गाडी आली, आपण क्रॉस केला, सुजित भाऊ राहिला होता. आता आपण निघालो इथल्या घोटीमधून. आता सरळ आपल्याला सहा किलोमीटर डायरेक्ट. आता आम्ही आमच्या मनाचा विचार केला आम्ही का डायरेक्ट नॉनस्टॉप चालून डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणी थांबायचा, पण ते काय होणार नाही.
नॉन स्टॉप चालू. बघू आता काय होतंय.
डायरेक्ट नॉनस्टॉप जाणार आता आम्ही डेंजर. मित्रांनो सुजित भाऊ बोलल्यानुसार जो सिन्नरचा शॉर्टकट आहे, सिन्नरचा सॉरी सिन्नरचा नाही समृद्धीचा तो शॉर्टकट आहे, तो आता आम्ही बघायला चाललो आहे व्यवस्थित.
लय खो खोले वाटतं.
खंड्या ह्याचे ते हे बघा फुल एकदम ऑफ रोडिंग आहे. हे उतरलो मी त्या गावाची आता आम्ही त्यांच्यात बोल.
बाबांकडे खूप खूप कष्ट करून आलोय साईबाबांकडे आपण.
बाबा बोलतो साला इथं पण शॉर्टकट मारतात. बाबा बोलतो इथं पण साला शॉर्टकट मारतात.
तीन किलोमीटरचं अंतर आम्ही कापणार आहे डायरेक्ट. तर आता तो समृद्धी दिवसा समोर त्याच्या साईडून एक सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडने आपण जाणार आहे.
हा
समृद्धीवरती आपल्याला एंट्री नाही आहे, तर आपण जो समृद्धीचा साईडला सर्व्हिस रोड आहे तो आपण यूज करणार आहेत. कष्ट आहेत तिथे जाण्यासाठी, हे शेतावितांच्यातून जायला लागतो.
तुम्ही कधी शेत बघितलं नसेल तर आता शेत बघून घ्या.
हां हे बारं हे बारं दिवाळी दिवाळीनंतर सराई केली ना, हे झोडपून झोडपून काढलेले स बारं आहेत ते.
हे बार जोडलेलं आहे, याला भात असत, नंतर या जनावरांना खायला घालतात.
<laughs> हे बघा यातला जो भात आहे तो यातला निघालाय आणि तो
आता याला बोलतात पेंडा.
पेंडा, हा सोप्या भाषेत
आता आता यो टाकतात जरा जनावर जनावरांना खायला.
जनावरांना जनावरांना हे रस्त्यावरून चालता वेळेस जेव्हा सरळ रस्ता चालतो त्यावेळेस काय वाटत नाही, असं वाटतंय का पाय जड झाले, हे जड झाले. आता शॉर्टकट चाललो तर पायाचं दुखणं बंद झालं डायरेक्ट.
बरं
<laughs> शॉर्टकट जेवढा शॉर्टकट असतो तेवढा पण अवघड असतो.
मिशन तर सक्सेस झाला ना.
हा फुल. अरे बापरे, ये सावकाश. हा बघा समोर समृद्धी आणि त्याच्या खालून सर्व्हिस रोड चालू होतो, तिथून आपण जाणार आहेत. हा बस
आम्ही स्ट्रगल करतो
तीन किलोमीटर असतो एक समृद्धी, समृद्धीच्या सर्व्हिस सर्व्हिस रोडनी. तर आता हे बघा समोर समृद्धी आहे आणि तो खाली तो सर्व्हिस रोड आहे. तुमच्या कष्ट बघा, कष्ट बघा, आज खूप तुफानी करते. हा बघा पेंडा,
गाडी त्यात नाही गेला पाहिजे आपल्या.
त्या
तो समृद्धीचा रोड होता तो शॉर्टकट बंद केला आता
आता प्रॉपरली रस्ता चालू झाल्यामुळे तो रस्ता बंद केलेला आहे, त्यामुळे परत पदयात्र्यांना विनंती आहे, कोणी असं आठ तास करून येऊ नका.
पदयात्रांना.
तो वरती
पोलिसांची
आम्ही पण
पोलीस, हा पोलिसांची फाईन बसते, पकडतात वगैरे,
फाईन बसेल
तर आम्ही पण आता युटर्न मारला तिथून.
कारवाई करतात.
आता तो प्लेन रोड आहे सरळचा रस्त्याचा, त्या रोडने आम्ही जाणार आहेत स्पॉट यायला.
बघा. परत आम्ही आमच्या स्पॉटवरती पोहोचणार.
पोचणार आहे.
एक किलोमीटर बाकी आहे आणि तो आम्ही पोचणार आहे थोड्या वेळात.
आमचा मिशन इनकम्प्लीट झाला, फेल गेला आमचा मिशन, पण मजा आली.
पण मजा आली थोडा असा शेताबितांच्यात, ते बरं वाटलं जरा. तुम्हाला दाखवायला भेटलं सरलं काय असतं, पेंड काय असतो, बरोबर आहे ना भावांनो.
गावासारखी
आता मग पोचणार आहेत लगेच, एक किलोमीटरवरती राहिला फक्त तो. तर दुपाराच्या जेवणाचा जो मुक्काम होता पिंपळगाव मोर, त्या ठिकाणी आता आपण साडेबारा वाजता पोचलेलो आहे.
Finally we reach our destination.
We reach our destination. हा बघा तो दुपारचा जेवणाचा ठिकाण, पालखी पण आपली पोचलेली आहे. दुपारच्या जेवणाचा मुक्कामाचा कसं काय नियोजन काय?
पेढा भात, चवळीची आमटी,
सकाळी सगळ्यात पुढं
अजून
ताक, लोणचं, पापड, सॅलड,
अरे बाप रे बाप,
बापरे बापरे,
आणखी काय पाहिजे? स्वीट, लस्सी.
पेट पेट भर खाएंगे आपण.
भरपूर भरपूर नियोजन केलेलं आहे.
नाश्ता ते भेटलं ते दोन दोन तीन तीन समोसा दिलं, मग काय नाश्ता करतो?
हो मग.
तुम्ही तुमचं वेगळं काय नियोजन आहे का?
साईराम साईराम भाऊ, काय नाही आमचं. आता आम्ही दही आणलंय लस्सी लस्सी बनवण्यासाठी.
हां, आम्हाला द्याल ना, आम्हाला द्याल ना
हा, तुम्हाला भेटणार ऑरेंज लस्सी, ती पण देणार तुम्हाला
ओ
सगळ्यांना आहे का काय?
सर्वांना.
अरे बापरे वा, आज ऑरेंज लस्सी आहे स्वीटमध्ये. आणि तुम्ही चालना कधीपासून चालू करणार आहेत?
नाही नाही, यावर्षी नाही,
या वर्षी नाही.
तुम्ही गाडीत बसा, आम्ही चालतो.
आम्ही चालतो.
अरे बापरे, असं नाही होऊ शकत ना.
चालेल चालेल, ठीक आहे मग असा करा, मग असा करू.
पालखीची दिवसभर रात दिवसभर जी आरती होते, दिवसा काकडा आरती, रात्रीची संध्याकाळची आरती, ती सगळी आरती हे आपले निलेशजी शेराव साहेब करतात.
दुपारची आरती
ओम साईराम.
साईराम. तर काय नियोजन आहे तुमचं आता पुढचं कसं काय?
आणि
आत्ता दुपारच्या भोजना
इकडे इकडे या साईडला असं ते कालू घेतो चेहरा.
आता दुपारच्या विश्रांतीसाठी आपण इथे थांबलेलो आहोत.
पिंपळगाववर.
पिंपळगाव मोर असं हे ठिकाण आहे.
विशुभाऊ म्हात्रे यांनी साई निवारा इथे केलेला आहे. त्या ठिकाणी आपण विश्रांती घेऊन तसंच दुपारचे भोजन करून आणि छानपैकी असं भजन करणार आहोत.
हां हम्म हम्म
त्यानंतर आरती आणि मग महाप्रसाद आणि मग नंतर इथून आपण पालखीचं प्रस्थान संध्याकाळच्या निवासासाठी करणार आहोत.
संध्याकाळचं निवासस्थान कुठे आता?
आपलं संध्याकाळचं निवासस्थान धामणगाव या ठिकाणी असेल.
किती किलोमीटर बाकी आहे?
आत्ता इथून फक्त आपलं साडेसात किलोमीटर अंतर शिल्लक आहे, ते आपण केवळ एक तासामध्ये पूर्ण करणार आहोत.
साडेसात. धामणगावचा.
धामणगावचं
तर मग आता इथून आरामात निघलो तरी काय
काहीच हरकत नाही.
शंकरात दिसतो तुम्हाला सा- रोज सकाळी व्हिडिओमध्ये बघायला भेटतो शंकरात, ते हे करतात का? हां ना घ्या.
थांब दोन मिनिट, आता शब्द विसरलो मी.
हां
Two minutes later.
आम्ही तेरा वर्षातून पहिल्यांदाच असं एक नवीनच बेत बनवलं घेतलेले आहे आणि आम्हाला आचार्यसुद्धा नवीन मिळाले आहेत.
हां
त्यांच्या संकल्पनेतून आम्ही याच लस ऑरेंज लस्सी बनवलं घेतलेली आहे.
ऑरेंज लस्सी
ए मंडळाचे आचारी कसे आहे तुम्हाला चांगलं हे करतात का?
नाही, आचार्य या <clears throat> Pappu पप्पू सरांनी फार सहकार्य केलं.
पप्पू शेलार आचारी. हा.
हां
आचार्यांच्या बरोबर काम करतो व्यवस्थित, तो भाजीपाला आणून देतो सर्व.
आता आपण मग भजनाला बसू इथे थोड्या वेळात, थोड्या वेळात म्हणजे आता लगेच बसलो.
लाड लाड करुणी मला नेल शिर्डीला, लाड लाड करुणी मला.
नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, शिर्डीला, नेलं शिर्डीला, शिर्डीला, नेलं शिर्डीला.
ए बा, कसा दिला? ए बा, कसा दिला? ओ साईराम साईराम. बिड्डा आज द्या, बिड्डा द्या. ओ रस्सा थोडा द्या आणि बि- बिरडा जास्त द्या. हा रस्सा थोडा, बिरडा जास्त. बस बस बस. चला साईराम. मला फक्त ती ग्रेव्ही द्या. यस. साईंची पालखी घेऊन गाण्या ओम साईराम. त्या दोन पापड द्या जरा. त्या वाट तात्या बसते लस्सी वाटायला. लस्सीचा भात, लस्सीचा भात. तुमचं ताकालाच आहे, डिमांड कमी आहे. साईराम मित्रांनो, आताचे वाजले चार आणि दुपारचं जेवण वगैरे झालं, जिरलं पण थोडंसं, विश्रांती केली थोडी आणि आता आम्ही निघालोय पुढच्या मुक्कामासाठी, जे आहे धामणगाव. तिथे आपलं बंधन लॉन्स आहे, तिथे आपलं रात्रीचं मुक्काम असणार आहे. तर प्रवासात काय घडतंय ते तुम्हाला सर्व मी दाखवेल. बोला यस.
ओम साईराम.
मित्रांनो, आता थोडासा अंतर पार केला आणि पालखी आपल्याला भेटली आहे. हे बघा, मागून आली आहे पालखी. आता आपण पालखीच्या जोडीला जॉईंट होऊ आणि मग पालखीला सोबत घेऊन जाऊ आपण.
कोणी साई घ्या कोणी श्याम घ्या.
साईराम.
पालखीत आता थांबवले आम्ही, थांबले. चहा पाण्याचा नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. तो केला का डायरेक्ट आमचा डेस्टिनेशन फक्त धामणगाव, फक्त दहा मिनिटाचं आमचं डेस्टिनेशन आहे.
धामणगाव.
पण काय पाच वाजता आम्ही चहा पितो म्हणून आम्हाला इथं थांबायला लागलं.
पप्पू काकांना विचार काय कसं काय काय नियोजन पुढचं.
पुढचं नियोजन कसं काय पप्पा बघा.
आता आपला स्पॉट जो आहे अवघ्या दोन किलोमीटरच्या आसपास आलेला आहे.
दहा मिनिटावरती.
हा दहा मिनिटावरती आहे.
हां,
आपल्या पालखीमध्ये प्रत्येक पदाचार्याला सकाळी उठल्याच्या नंतर गरम पाणी मिळतोय, त्याच्यानंतर चहा चहा झाला का त्यांना साडेआठच्या दरम्यान त्यांना नाश्ता मिळतोय. दुपारी जेवणामध्ये जवळजवळ दोन भाज्या असतात आपल्याकडं, ताक असतोय, रोज स्वीट मिळतोय. परत आज तर अक्षरशः सगळ्या पब्लिकला सगळ्यांना लस्सी देण्यात आली.
आज आज लस्सी होती.
मला
आता संध्याकाळी मेथीची भाजी, भाकरी, वासिंदवरून भाकरी येतात आपल्याला, त्या देण्यात
ए बाव्या
आता आता आपल्याला चाय आलाय, तो आता चायचा आपण आस्वाद घेऊया.
चला.
बिस्किटचा आयटम भेटलं तर बरं होईल थोडा एखाद.
बिस्किट पण इथे विश्रांतीसाठी थांबवले. चहा चहा पिणार, चहा पिऊन झाला थोडा इथं आराम करा, न मग आपला पुढचा प्रवास वाजत गाजत पालखी आपल्या ठिकाणापर्यंत घेऊन जायची.
हम्म हम्म वाजत गाजत पालखी बंधन लॉन्च.
तर मित्रांनो, आता आपण पालखी थांबायच्या इथे पोहोचलोय. हा आहे पांडुरंग लॉन्स, इथं आपण थांबणार आहेत रात्रीसाठी, मुक्कामासाठी. आता आपण पालखी सोबत आलोय. हा आपला डीजे वाला भाऊ. हा.
तर मित्रांनो, आता पालखी आता मुक्कामी पोचलेली आहे. हा आहे पांडुरंग हाऊस, इथे आता आपला मुक्काम आहे.
तर आजचा पल्ला पण आपण पार केलाय, तर काय बोलायचंय?
आजचा पल्ला दुपारचा पल्ला भरपूर मोठा होता आणि आताचा जो दुपारनंतरचा पल्ला जरा थोडा आरामदायी होता.
पण दुपारनंतर जरा आरामात.
सात किलोमीटर होता, एवढा जास्त नव्हता. पालखी आता आणताना पण काय एवढा अवघड वाटलं नाही, आरामात आलो. थोडासा तर
उद्याच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
उद्याचा प्रवास आता थोडासा खडतर आहे, कारण का डिस्टन्स खूप जास्त आहे उद्या. तर उद्याच्या प्रवासाबद्दल आपण आता झोपताना सांगू तुम्हाला किती खडतर आहे, काय आहे, कसं आहे, ते लगेच तुम्हाला थोड्या वेळानं सांगू आपण. मित्रांनो, आता आरती झाली आणि आता जेवायला घेतलंय. जेवायला काय केलंय, भाकर आणि मेथी आणि अजून भात पण आहे, भात फ्लावर आणि गुलाबजाम पापड. तर आता आपण फक्त भाकर आणि मेथी घेतले. भाऊ बघ कशी आहे.
भात खाऊन खूप कंटाळा आलाय, त्याच्याकरता मेथी आणि भाकर घ्यायचा आज विचार चालू होता, म्हणून ते घेतलेलं आहे आज.
घे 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 घे.
ए गाड्या देणार रे, नाही बघ रे, दे ना.
ए देणार रे, ए देणार परत भात दे ना.
अरे नाही देत जा, नाही देत. अरे थोडा दे ना.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
अरे सॉरी सॉरी सॉरी. अरे चल उद्या नको.
गुलाबजाम घे, गुलाबजाम गुलाबजाम घे.
आपला हा गुलाब नाही, गुलाबजाम गुलाबजामुन गुलाबजामुन भांडण होतं का रे?
ए दोन दे याला.
बस बस नको, एकच एकच.
ए दोन नाही, एक बार. हे भारी झालं गुलाबजाम, गुलाबजाम भारी झालं. हा आता ए अरे तू तिथल्या जेवून आला ना,
मग तिकडे पण आहे ना इकडे.
पूर्ण पब्लिक झोपेची तयारी केली आणि आता पण आपण झोपेची तयारी करू. आता हा ब्लॉग एंड बघा.
काय आता आपला ब्लॉग इथे एंड होत आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा.
काय बोला.
चला साईराम, गुड नाईट.
ना अजून थांबा थांबा, गुड नाईट ना अजून.
Good night. नाही.
आतापर्यंतचा प्रवास आमचा आनंदीमय झालाय आणि पुढचा प्रवास पुढचा प्रवास नाही सॉरी पुढचा प्रवास पण असाच आनंदमयी हो, हीच आमची साईचरणी प्रार्थना. बोला ओम साईराम.
येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी म्हटलं, येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी म्हटलं.